नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा महत्त्वाचा विषय असा की हिमायतनगर तालुक्यातील सवना ग्रामपंचायतमधील दस्तावेज गायब. सर सरपंच संघटनेचे अध्यक्ष असलेल्या सरपंचाच्याच ग्रामपंचायतमधील दस्तावेज गायब. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सवना येथील ग्रामपंचायतमधील नमुना नंबर आठ इतर दस्तावेज गायब झाल्याचा मोठा खुलासा ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी तसेच गावकऱ्यांनी केला आहे. विशेष म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार बावीसपर्यंतचा ग्रामपंचायतमध्ये नम नमुना नंबर आठ व इतर दस्तावेज नसल्यामुळे गावकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. यामध्ये मागील ग्रामपंचायत अधिकारी हे अपघाती निधन झाल्यामुळे त्यांच्याकडे दस्तावेज असल्याचे सध्याचे ग्रामविकास अधिकारी ए बी देशमुख यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी सवना ए बी देशमुख, अशोक अंगुलवार मुख्याध्यापक, गजानन गोपेवाड गावकरी, रामदास फेदेवाड ग्रामपंचायत सदस्य, योगेश आले आलेवाड दिव्यांग लाभार्थी. या ठिकाणी पाहू शकता समस्त गावामधील ग्रामपंचायतमधील दस्तावेजच गायब झालेल्याची मोठी खळबळ घटना आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी ए बी देशमुख, सवना ग्रामपंचायत अधिकारी. चौऱ्याण्णव पंच्याण्णव ते दोन हजार बावीस एकवीस बावीस पर्यंतचा नमुना नंबर आठचा रेकॉर्ड हे म- उपलब्ध नाही. सोळा सोळाचा रेकॉर्ड एकच आहे, आठ नंबरचा आहे उपलब्ध.
पुढील कारवाई?
पुढील कारवाई शिंदे साहेब उद्या येणार आहेत, उद्या चौकशीला सवण्याला. अं, शिंदे साहेब आल्यानंतर पुढील कारवाई जे काही वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे जे काही कारवाई करतील त्याप्रमाणे निश्चिंत आपण कारवाई करू त्याच्यावर.
दस्तावेज गायब झाले, अं, कुठे गेले नेमके काय?
आता के टी पवार एक्सपायर झाली ती.
कोण?
के टी पवार ते ग्रामपंचायत अधिकारी होते माझ्या पूर्वीचे, ते ऍक्सिडेंटली डेथ झाले. डेथ झाले असल्यामुळं आता ते त्यांच्या काळातले रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध नाही. आता ते वरिष्ठ आमचे जे मार्गदर्शन देतील त्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे अ, का- कारवाई करू.
समस्याला तोंड देऊन ग्रामपंचायतला यावं लागतं.
माझं नाव नरसिंग बालक दलगंडे. माझ्याकडून ऐकले वीस हजार रुपये घेतले विहिरीसाठी, विहीर मंजूर करा.
कशासाठी? इकडे कोण घेतलं?
गोपीनाथ साहेब.
कशासाठी?
विहीर मंजूर करासाठी. विहीर मंजूर करून आणली आणि साठ सत्तर हजार पडले. अजून नंतर काय अजून वीस हजार मागायले, म्हणजे अजून पैसे पडल्यामुळं विहीर झाली नव्हती ना. विहीर नंतर मी करून घेतली. करून घेतल्यावर वीस हजार रुपये मागले आणि बिलच पडू नाही. घरकुल म्हणजे तीन मंजूर झाली, यात पाच पाच हजार मागायले, पैसेच पडू नाही.
ते पाच हजार कशासाठी बघा?
म्हणजे मंजूर मंजूर झाली ना, ते पैसे पडू दे ना आले.
त्याचा का घरपट्टी देतो म्हणून असा उल्लेख केला?
नाही नाही, घरपट्टी नाही, घरपट्टी हा कोणीच भरणार गावात, मीच काय कोणीच भरत नाही.
आता तुमच्याच संघ घरा घरकुलासाठी व्हायला का प्रत्येकासाठी असं?
प्रत्येकासाठीच आहे, माझ्यासाठीच नाही, प्रत्येकाकडून घेतली जाते. पाच कोणाकडून, कोणाकडून तीन, लोकट्यातले राहिले तर सोडून द्यायला एका एकाला, प्रत्येकाकडून घ्यायला. विहिरीला तर सगळेलाच घेतली वीस वीस हजार.
कोण घेते पैसे?
गोदाड सगळं.
कोण आहे?
मी दहा रुपये टक्क्यानं काढून दिले त्याला पैसे. म्हणजे आई होती, वडील होते, सगळेच होते, त्याच्यात एकच दिले. भांडणं केली तर नाही दिले माझे.
वार्ड सवना येथील नागरिक असून मी गावाच्या संदर्भामध्ये, ग्रामपंचायतच्या संदर्भामध्ये सांगू इच्छितो की माझ्या गावामध्ये आतापर्यंत जे आतापर्यंत जे ग- जितके वेळेस गोपदवाड साहेब सरपंच आहेत त्या काळामध्ये पाच वर्षामध्ये ग्रामसभेच्या सं- संदर्भात एकही ग्रामसभा न घेता दर सालाला एकच ग्रामसभा घेऊन एक- प्रति कुणालाही या गावामध्ये लोकशाहीच्या आधारे कोणत्याही नागरिकाला ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडायचा अधिकार नाही आणि अधिकार एखाद्या माणसाने मा- मांडल्यास त्यांचा कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी या ग्रामपंचायतच्या या काळामध्ये गोपदवाड साहेबांच्या अन्याय होत आहे, लोकशाहीचा अवलंब होत नाही. तरी वि- विरोधकशाही आणि लोकशाही सत्ताधारी या दोन्हीचा प्रत्येक ठिकाणी अवलंब होत आहे. सत्ता आली हाता आणि गुरुला मारील हाताप्रमाणे कोणीही त्या माणसाला, ज्या माणसाने प्रति प्रतिसाद दिला, ज्या माणसाने मते दिली त्यांचाच या ठिकाणी बहुमान होत आहे आणि ज्यांनी त्यांना विरोध केला, त्यांच्या वैचारिक पातळीला विरोध केला, त्यांचा आर्थिक अवमान होत आहे. आणि शाळेच्या संदर्भात शाळेच्या संदर्भात सांगायचं म्हणलं तर या माणसाची अ, वै- आर्थिक पातळी चांगली असल्यामुळे त्यांचे मुलं ज्या कुठे जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर शिकण्याकरता जात आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबाच्या मुलांची बेहाल होत आहे. अशीच पिढी, अशी ही दुर्बल पिढी अशीच मागे राहावी आणि आपली थैल्या सांभाळत राहावी या माणसाचा असा उद्देश असून या संदर्भात आणि अतिक्रमणाच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की आतापर्यंत चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि ब- एकवीस, बावीस, तेवीस या काळामध्ये जी काही अं, नमुना नंबर आठची जी रेकॉर्ड होते जगावाच्या संदर्भातली प्रत्येक घराची, ती रेकॉर्ड गायब करून ती आता प्रत्येक घराघरामध्ये भांडणे लागण्याचा अ, स- प्रश्न उद्भवत आहे. करिता मी सांगितू इच्छितो की सर्व सर्वश्री शा शासनांनी भारत शा- भारत शासनाने लोकशाहीचा अवलंब न करणाऱ्या विरोध माणसाच्या विरोधात योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना योग्य ते धडा द्यावा आणि आमच्या या सवना गावाला प्रत्येक एक एक नागरिकाला या लोकशाहीचा अवलंब करण्याचा अधिकार यावा ही नम्र विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामपंचायत.
मी गजानन लक्ष्मणराव गोपेवार, ग्रामपंचायत सदस्य. आम्ही ग्रामपंचायतमध्ये येतो, आम्हाला इथं ग्रामपंचायतमध्ये बसायला जागा नाही, काहीच नाही. एक तर ग्रामपंचायत जे आहे ते आम्ही जनावरांच्या कोंडवाड्याच्या ह्याच्यात त्याला दुरुस्त करून बसलेले आहोत आणि आम्हाला खुर्च्या नाहीत बसाय, तिथं काहीच नाही. निधी एवढा येते, खूप निधी येते आमच्या गावाला, तीस चाळीस लाख रुपये वर्षाच्या काठी निधी येते, पण कुठल्याही ग्रामसेवक येत नाही गावामध्ये. कोणताही ग्रामसेवक हिशेब देत नाही की सरपंच बी देत नाही आणि कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला एक रुपयाचा बी हिशेब देत नाहीत. आणि ग्रामपंचायतमध्ये आहे की नाही, कुठल्याही सदस्याला बोलीत नाहीत, कुठला निधी आलेले बोलीत नाहीत, कुठलं काम करायचं बोलीत नाहीत. त्याच्याच मनानं सह्या मारतात, त्याच्याच हिशोबानं पैसे उचलून घेतात. आणि कुठलाही जरी निधी आला तर हे निधी ते कसे करतात काय नाही ते त्यालाच माहीत. कोण्याही ग्रामपंचायतमध्ये जा तुम्ही, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जा, प्रत्येक ग्रामसेवक हा तुम्हाला हिशोब देते. पण इथं आज तसं काही बी नाही. हम करोसं कायदा आहे, गावाला तर माहीतच नाही, पण ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा काहीच माहीत नाही. मी स्वतः बीडीओ साहेबाकडे तक्रार केली आहे. आमच्या ग- ग्रामपंचायतला भेटायला आलते त्यावेळेस स्वतः दोन विस्तार अधिकारी आलते, त्यांच्याकडे सुद्धा तक्रार केली. ग्रामसेवक पंचायतमध्ये ग्रामसेवक सुद्धा होते. तर जाधव साहेबाकडे मी तक्रार केला होता, त्यांनी म्हणले की मला हे तुमच्या गाव लेवलचा प्रश्न आहे, ते तुम्ही तुमच्या गावात सोडवा. म्हणलं साहेब तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे हिमायतनगर तालुक्याचे, मी तुमच्याकडे प्रश्न मांडला की बा आमच्या गावात कुठली बी सुविधा नाही, ज्या लोकांना राहायला घरं नाहीत त्या लोकांचे नावं घ्यायचे, त्या परस्पर कोणालाच गावाला बोलित नाहीत, ज्याला घराकडे ज्याला घरकुल द्यायचा त्याला बोलित त्याच्या याद्या तयार करतात, परस्पर नेऊन देतात.
निवेदनकर्त्याचं म्हणणं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव पासून दस्तावेज गायब आहेत. काय परिस्थिती आहे? तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
मी ग्रामपंचायत सदस्य आहो. ते आडे हात बघा गणेशवाडीचे, त्यांच्या कड होतं ते नमुना नंबर आठ, ततून पुन्हा कुठे गेलं काय नाही ते मला बी माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही. आता गावात विचाराले लोक तर नमुना नंबर आठ नाही म्हणून सांगाले. पहिला नमुना नंबर आठ होतं पवारच्या काळात.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून जे आतापर्यंत दोन हजार बावीस पर्यंत दस्तावेज गायब झाले, याचा परिणाम गावाला कसा बघावा लागला?
आता ते तर काय ते कर्मचाऱ्याने हे करावं, आता कुणाचं हे नाही ना तिथं.
याला जबाबदार कोण वाटत?
जबाबदार सरपंच आणि ग्रामसेवक राहील, त्याला दुसरं कोण आहे?
माझा अपंगाचा दिव्यांगाचा घरकुल आलेला आहे. दोन हजार एकवीस पासून तर आज चालू आहे दोन हजार पंचवीस. दोन हजार एकवीस मध्ये अठरा लोकांनाच फक्त गावामध्ये प्रधानमंत्री योजनेअंतर्गत घरकुल आवास योजना आली होती. त्यातील सोळा लोक पंधरा लोकांनी म्हणजे मी सोळावा, पंधरा लोकांनी घराला थातर मुतर पेंट कलर मारून सर्व बिल उचलले. आजपर्यंत मी असा माणूस म्हणजे व्यक्ती अपंग असून दुर्बल असून मी आजपर्यंत त्या घरकुलाचा लाभ घेतला नाही. पंधरा हजार शासनाने माझ्या खात्यावर जमा केले. मी त्या पंधरा लोक पंधरा लोकांची चौकशी करा म्हणून दोन वेळेस निवेदन दिले बीडीओ पशी. नंतर त्यानंतर बी त्यांनी काय म्हणले की बा तुमचं घर बांधकाम झालेला नाही. आजपर्यंत दोन रोजगार सेवक बदलले, पण एकही म्हणजे रोजगार सेवा अंतर्गत त्यांनी काम करून घ्या म्हणून. आणि डाय ह्या लोकांनी डायरेक्टली कसे पैसे उचलले मला माहित नाही समजा. आणि माझाच एक आजपर्यंत दोन हजार एकवीस पासून घरकुल रुकलेला आहे. फक्त माझ्या खात्यावर पंधरा हजार रुपये आले आणि ते त्या लोक मला चॅलेंज करतात की तू पंधरा हजार उचल, तुझ्या नावानं नोटीस काढू घर बांधून. आता गेल्या महिन्यापासून चालू आहे सर, मी त्याच्या पाठलाग करतो. आजपर्यंत मला त्या घरकुलाचा लाभ भेटला नाही दोन हजार एकवीस पासून. आणि माझ्याच बरोबर जे पंधरा लाभार्थी होते त्यांनी आजपर्यंत सगळं उचलून कलर मारून जुन्याच घराला हे दुरुस्त करून माझं तरी घर स्वतःच आहे. विचार आणि मागच्या याच्यामध्ये बी तुम्ही बघा, आता माझा घर घर जाऊन बघा स्वतः सहनिशा अपंगाचं ते घर पडलेलं आहे, पण आजपर्यंत शासनानं मला कोणतीही त्याची मदत दिली नाही. ते बी विद्यमान सरपंच किंवा गावातली कर्मचारी याच्याच सहकार्याने ते आजपर्यंत प्रलंबित आहे. ती
कसा मिळतो, काय परिस्थिती, दिव्यांगाची परिस्थिती कशी आहे इथली सवना?
दिव्यांगाची परिस्थिती या प्रकारे आहे साहेब की दिव्यांगांना फक्त जे ओरिजिनल दिव्यांग आहे त्यांच्या निधी दुसऱ्याला आमच्या येथील विद्यमान सरपंच वाटत आहे. त्यांना मी कालच्या ग्रामसभेमध्ये त्यांना निवेदन दिलं की बा जे ओरिजिनल अपंग आहेत त्यांनाच हा निधी द्यावा. आम्हाला जे दीड लाख रुपये प्रति सहा महिन्याला पंधरा वित्त आयोगातून येते त्या निधीतून फक्त आम्हाला अठराशे रुपये दिले जाते आणि बाकी निधी व्यतिरिक्त म्हणजे जे अपंग नाहीत अशा लोकांना वाटप करत आहेत.
परिस्थिती किती आहे, दिव्यांग किती आहेत गावात?
दिव्यांग फक्त ओरिजिनल दिव्यांग सहा आहेत,
आणि सध्याला वाटप किती दिव्यांगाला होतं?
बत्तीस लोकांना.
अ, मागणी अशी आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमधले ग्रामपंचायतचे नमुना नंबर आठ रजिस्टर हे गायब झालेले आहेत. माझ्या घराचं बांधकाम म्हणजे माझ्या घराच्या शेजारी आमचे शेजारी पाहुणे बजरंग आलेवाड यांच्या घराचं बांधकाम सुरू करण्यापूर्वी आम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिला की त्यांचं पहिलंच अतिक्रमण आहे, रस्ता सोडून घर घराचं बांधकाम करायला हवा आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या नमुना नंबर आठनुसार त्याला बांधकामाची परवानगी द्या अशी विनंती ग्रामपंचायतला दहा अर्ज दिले, जिल्हाधिकाऱ्याला दिला, सीओला दिले, त्याच्यावर काहीच उपाययोजना झाली नाही. ग्रामपंचायतला पाच लेटर पंचायत समितीने दिले की हे अतिक्रमण काढा आणि गावातला वाद गावात मिटवा म्हणून, त्या संदर्भामध्ये कुठली कारवाई केलेली नाही. विशेष म्हणजे बजरंग आलेवाड यांचं क्षेत्र हे अकराशे स्क्वेअर फीट त्यांच्या भविष्याप्रमाणे आहे. त्यांचं आता चौरा सोळाशे चौऱ्याहत्तर स्क्वेअर फीट क्षेत्र आहे आणि त्याच्याहीपेक्षा कहर कोणी केला असेल तर भूमी अभिलेखनं केलेला आहे. भूमी अभिलेखनं मग इथं सॅटेलाइट सर्वे केला, सॅटेलाइट सर्वेच्या जो डाटा ऑपरेटर आहे त्याला हाताशी धरून ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्या व्यक्तीचं क्षेत्र अठराशे अडुसष्ट स्क्वेअर फीट केलेलं आहे, म्हणजे ग्रामपंचायत क्षेत्रापेक्षा जास्त केलेलं आहे. आज जर क्षेत्र मोजलं तर त्या व्यक्तीचं क्षेत्र, त्यांचा काही दोष नाही आहे, ते अडाणी आहे, त्याला ते समजदार असते तर त्या गोष्टी केल्या नसत्या, पण त्याची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. आज त्यांचं क्षेत्र मोजलं तर बाराशे साडेबाराशेच्या आत भरत नाही. आज उद्याला पंचायत समितीचे लोक मोजणीसाठी गावामध्ये येणार आहेत आणि आमच्या पाहुण्यामध्ये फार मोठा वाद निर्माण केलेला आहे आणि या वादामध्ये जर समजा काही भानगडी झाल्या तर त्याला सर्वस्व जबाबदार हा सरपंच राहणार आहे. आणि गावाच्या बाबतीमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट आहे की सगळ्या गावामध्ये अतिक्रमण आहे. तुमच्या विहिरीसाठी वीस हजार रुपये घेतले, लोकांच्या तक्रारी आहेत. त्याचबरोबर तुमच्या पंचायत आपला घरकुलासाठी पैसे घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये खूप काही वाहून गेलं, तर त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी लोकांचा फायदा गोपतवाड साहेबांनी केला, सरपंच नात्याने केला फायदा. पण त्यांच्याकडून म्हणले की बाबा तुमचे ग्रामपंचायतला पैसे नाहीत, तुम्ही पंधराशे पंधराशे रुपये द्या आणि घर टॅक्स तुम्हाला पावते देतो. तर सत्तर ऐंशी लोकांचे म्हणजे घेऊन पैसे घेऊन दुसऱ्याच्या माध्यमातून वसूल करून देखील त्यांनी ते पैसे परत केलेले नाहीत. काल ग्रामसभेमध्ये मी तो प्रश्न उपस्थित केला, हे सगळे प्रश्न उपस्थित केले करून त्याच्यात न्यायनिवाडा करून अशी फक्त आश्वासन दिलं.
सर, तुम्ही शिक्षणाची या ठिकाणी परिस्थिती काय?
शालेय शिक्षणाची परिस्थिती या गावामध्ये सातवीपर्यंत शाळा आहे. सातवीपर्यंत शाळा असून सुद्धा इथं चार शिक्षक नाहीत. आपली लेकरं पुढे गेली पाहिजेत पण गावाची लेकरं पुढे जाऊ नयेत. या गावाच्या एवढा मोठा पत्रकार माणूस गावाच्या बाबतीमध्ये पंचायत समितीमध्ये शाळा भरायला पाहिजे होती, शिवच्या कार्यालयामध्ये शाळा भरवायला पाहिजे होती गावातले पाच पन्नास लोक घेऊन, आणि या गावाला सगळे शिक्षकाची भरती व्हायला पाहिजे होती. पण हे काम केलं नाही. गाव जितकं अडाणी राहील, जितकं पिदाडं राहील, तितका याचा फायदा राहील. आणि गावातले चार पाच लोक याच्या संगतीमुळं मेलेले आहेत, दारू पिऊन पिऊन पाजून मारलेले आहेत. आणि विशेष बाब अशी आहे की हे बाबळाचं झाड आहे, याला शेंगा येतात, फळं लागत नाहीत आणि सावली सुद्धा नाही. ज्याने ज्याने याची संगत केली ते ते दारूच्या व्यसनाच्या अधीन झाले, नाही तर पुण्याला गेलं नसता गावामध्ये बेकारपणे हिंडायला लागलेला आहे, शंभर दोनशे रुपये दारूसाठी मागते आहे. म्हणजे त्याच्यामुळे कोणाची प्रगती झालेली नाही. मला एकच विनंती करायची आहे, गोपतवाड साहेबांना एक व्यक्ती म्हणून मानतो, तो माझा चला आहे, परंतु विद्या आली हातात गुरुला मारल्या लाथा, लाथा मारण्याचं काम केलेलं आहे. आमच्यामध्ये फार मोठा वाद निर्माण केलेला आहे. उद्या जर समजा त्या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं, सुंदर नावाच्या एका गुंडाला हाताशी धरून आमच्या अंगावर सोडलेला आहे, रोज तो आमच्या तिथे येऊन भानगडी करतोय, लावतोय. तुमच्या तुमच्या हाताचं काही सोडू नका, तुमच्या भविष्याचं सोडू नका, परंतु तुमच्या हक्काचं सोडू नका, परंतु तुम्ही रस्त्यामध्ये अतिक्रमण काय म्हणून करता? गावाचं अतिक्रमण असू द्या, आम्हाला त्याची गरज नाही. आमच्या घराकडे जायला आमच्या आमची गाडी परतत नाही. तुम्ही तिथं जाऊन तिथला फोटो घ्या आता माझ्या घरापुढे, तिन्ही बाजून अतिक्रमण केलेलं आहे. आणि आमच्या भावकीच्या तीन मुली आलेवाड परिवारामध्ये आहेत, म्हणजे आमची सख्खी चुलत बहीण यशोदा नावाची बाई तिथं आहे, तिला भडकावून देऊन आमच्या विरोधामध्ये आमच्या वास्तुशांतीवर सुद्धा आमच्या भावकीच्या लोकांना येऊ दिलं नाही, त्या सुंदर्याने येऊ दिलं नाही.
सर, तुम्ही अनेक ग्रामपंचायत फिरतात, अनेक ग्रामपंचायत विशेष आहेत, या ठिकाणची ग्रामपंचायत आपल्याला काय वाटतं?
हा, या ठिकाणची ग्रामपंचायत फक्त ही पैसा कमवणारी आहे. तीस चाळीस लाख रुपये वर्षाला येतात, लोकांना उल्लू बनवणे आणि ग्रामपंचायत सदस्याला काही लोकांना हाताशी धरणे, त्याला खाऊ पिऊ घालणे, कोणाला पैसे देणे आणि मॅनेज करून स्वतः पैसे ग्रहण करणे. वर्षाकाठी दहा ते पंधरा लाख रुपये, दहा लाख रुपये तरी किमान सरपंच हा स्वतःच्या खिशामध्ये टाकतो, असा माझा वैयक्तिक आरोप आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपली काय मागणी आहे?
मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा अधिकारी आणि भूमी जिल्हा भूमी अभिलेख अधिकाऱ्याकडे आम्ही मागणी केली की मूळ रेकॉर्ड प्रमाणे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या मूळ रेकॉर्डप्रमाणे त्या घराची मोजणी व्हावी आणि त्याच्याप्रमाणे त्याचं क्षेत्र ॲक्वायर करावं आणि जे क्षेत्र वाढलेलं आहे ते कमी करून त्याला नमुना नंबर आठ द्यावी. त्याच्यामुळे आमच्या भविष्यात आमच्या पिढ्यानपिढीचं भांडणं होणार नाही आणि एकोपा राहील. जातीय सलोखा, धार्मिक सलोखा आणि सा- सामंजस्याची भावना जी आहे ती गावात राहण्यासाठी सरपंचाची भूमिका ही अतिशय निगेटिव्ह आहे आणि त्या भूमिकेसाठी मी एकटा लढतो आहे. माझ्या पाठीशी गाव जर राहिला तर या गावाचं चित्र बदलून टाकतो.